रुचा, आज काय स्पेशल?
आज अंडा vadapav स्पेशल. काहीतरी नवीन रेसिपी आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, अंडा vadapav. आणि सगळ्यात आधी Rucha recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जास्त वेळ न घेता लगेच बनवायला सुरू करूया. चला तर सुरू करू. सगळ्यात आधी झटपट आपण अंडी उकडून घेऊ. कुकर घ्यायचं, गॅस चालू करायचा, कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ना आपल्याला अंडी घालायचे आहेत. इथे मी 4 अंडे घेतलेत. कुकरमध्ये अंडी घातल्यानंतर ना लगेच आपल्याला झाकण लावून घ्यायचं कुकरचं. झाकण लावून झाल्याच्या नंतर ना एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये छानपैकी अंडे शिजून निघतात, म्हणजेच उकडून निघतात. पूर्ण हवा निघून गेल्याशिवाय आपण झाकण काढायचं नाही. याची पूर्ण हवा निघून गेली आहे. आता आपण झाकण काढूया. अंडे शिजलेले आहेत, कुठं फुटले नाही, काही नाही, माझ्या हातातूनच पडलं. आता आपण अंड्याचे जे सालटे आहेत ते काढून घेऊया. आता एक एग घेऊया आणि थोडंसं इथं असं आपण थोडंसं त्याला फोडायचं, असं गोल गोल केलं आणि वरचं हे जे कवर आहे ते काढलं तरी लगेच निघून जातं. हे पहा, याच पद्धतीने मी सगळ्या अंड्यांची सालटी काढून घेते. सगळ्या अंड्यांचे सालटे काढून झालेत. आता ही जी अंडी आहेत आपण खिसून घेऊया. मी दाखवत आहे त्याप्रमाणे पूर्ण अंडी आपल्याला खिसून घ्यायची आहे. या इकडे इथे आता मी सगळे अंडे इथे खिसून घेतलेत. आता खलबत्ता घ्यायचा. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधनं पण फिरून घेऊ शकतात, पण खलबत्त्यामधली टेस्टच वेगळी असते. खलबत्त्यामध्ये घालायचं अद्रक, त्याचबरोबर 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. ही मिरच्या आपण नंतरनं फोडणीमध्ये घालूया. आता ह्या अद्रक आणि लसणाला असं ठस ठस ठेसून घ्यायचं चांगलं. मी दाखवत आहे त्याप्रमाणे छान असं ठेसून घ्या. चटणी करून टाका, पण ती चटणी नाही आहे हे विसरू नका. आता आपण वड्याची स्टफिंग म्हणजेच एग मसाला बनवायला घेऊया. कढई ठेवायची गॅसवरती मीडियम आचेवरती. त्याचबरोबर कढई हलकी गरम झाली की तेल घालायचं 1 चमच, जिरे घालायचे आणि वाटलेला अद्रक आणि लसूण घालायचं. तेलामध्ये छानपैकी गोल्डन कलर होईपर्यंत, हलका गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचं. मस्त असा सुगंध यायला लागला की मग त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेत, ते घालूया. त्याचबरोबर एक हिरवी मिरची बारीक कापलेली घालायची.
नंतर ना छानपैकी कांद्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे कांद्याला. सेम असंच पाहिजे आपल्याला कांदा. आता आपण यामध्ये घालूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये सगळ्यात पहिले आपण घालूया लाल तिखट चवीनुसार, त्याचबरोबर हळद घालायची आहे, जिरा पावडर घालायचा आहे, त्यानंतर चिकन मसाला, शाही गरम मसाला, अर्धा चमच धने पावडर. आता सगळे एकजीव करून घ्यायचे मसाले हे. आणि आता घालायचं टमाटर. 2 टमाटे इथे मी कापून घेतलेत बारीक आणि ते घालूया. मिक्स करून घेऊ. अगदी 2 ते 3 मिनिटं मसाल्यांसोबत टमाटर आपल्याला शिजून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही टमाट्यातलं कच्चंपण असेल ते निघून जाईल. मस्त असा शिजलाय हा मसाला. खिसलेली अंडी, बस मिक्स करायचं आता. छानपैकी मिक्स झाल्याच्या नंतर ना चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घालायला काही विसरू नका. कोथिंबीर, मस्त मिक्स करून घेऊ. अंडा vadapav बनवण्यासाठी इथे अंड्याची चटणी बनवून तर तयार आहे. आता आपण बॅटर बनवायला घेऊया. आणि बॅटर बनवण्यासाठी मी सगळं सामान काढून घेतलंय. आता लगेच आपण बनवायला घेऊ. चला आता बाउलमध्ये एक चाळणी ठेवू, त्यामध्ये घालायचं आहे बेसन. इथे मी 1.5 कप बेसन घेतलंय. आता चाळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे बेसनामध्ये जी काही घाण असेल ती निघून जाईल, म्हणजे कचरा वगैरे जे काय असेल ते निघून जाईल. बेसन चाळून झाल्याच्या नंतर ना आपल्याला घालायचा आहे ओवा. ओवा पहिले हातावर घ्यायचा. ओवा तुम्ही कमी जास्त करू शकतात आवडीप्रमाणे. इथे मी 1 चमच घेतलेला आहे. छानपैकी चोळून घ्यायचं ओव्याला आणि मग घालायचं बेसनमध्ये. नंतर ना घालायचा आहे खायचा सोडा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं साहित्य घातल्यानंतर ना आपल्याला करायचं आहे मिक्स. नंतर ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त घट्टी नाही बनवायचं. आपण वडापावसाठी जे बेसनचं बॅटर बनवतो तेच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे या पद्धतीने. ओके, आपलं बॅटर बनवून तयार आहे. आता आपण गोळे बनवायला घेऊया जरा. Egg vadapav बनवण्यासाठी जी आपण स्टफिंग बनवली होती, म्हणजेच एग मसाला बनवला होता, ते घ्यायचा हातावरती. मी एक चम्मच घेतला होता, म्हणलं त्यांनी गोल गोल छान बनवता येतील, पण ते त्याला जास्त चिटकत होतं म्हणून मी ते साईडला ठेवलं आणि अंदाजेच घेतले. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पेढ्याचा आकार द्यायचा आहे चिपटा चिपटा करून.
या पद्धतीने सगळे जे आपल्याला बॉल्स आहेत म्हणजे जे पेढे आहेत तसेच बनवून घ्यायचेत एकसारख्या आकारामध्ये. इथे मी सगळे बनवून घेतलेत, मला लागतील तेवढे. आता आपण तळायला घेऊया. तळण्यासाठी गॅसवर ठेवायची कढई. कढई ठेवल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. भरपूर तेल घालायचं आहे कारण की आपण वडे तळणार आहेत. तेल गरम करायला ठेवायचं. हा जो आपण एग मसालावाला पेढा बनवून घेतला आहे तो बॅटरमध्ये डीप करायचा आहे आणि सगळीकडे बॅटर त्याला लावून घ्यायचं आहे. मी दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला हे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत या पद्धतीने. जिथे जिथे बॅटर लागलं नाही मी तिथे तिथे लावून घेते, जेणेकरून तेलामध्ये वडे सुटणार नाहीत. आता मीडियम आचेवरती दोन्ही बाजूनी वड्यांना छान तळून घ्यायचं आहे या पद्धतीने. मस्त असा कलर चेंज झाला की मग समजायचं की आपले वडे बनून तयार आहेत. तुम्ही पाहू शकतात कलर किती मस्त आलेला आहे वड्यांना. आता आपण काढून घेऊ. झालेत ना मस्त वडे. आता आपण पुढची प्रोसेस करू. एक पाव घ्यायचा आहे, पावाला मधून कट करून घ्यायचं आहे. मी दाखवत आहे त्याप्रमाणे असा एक कट पाडून घ्यायचा आहे. पूर्ण कट नाही पाडायचा, थोडासा राहू द्यायचा. त्यानंतर ना आपल्याला लावायचे आहे सगळीकडे पसरून ग्रीन चटणी, त्याचबरोबर चिंचेची चटणी लावायची. नंतर ना आपल्याला आवडीप्रमाणे कांदा ठेवायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर ठेवा, नसेल आवडत तर नाही ठेवलं तरी काय हरकत नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर छिडकायची आणि एक वडा आपण जो बनवला होता तो ठेवायचा. थोडासा हलका दाबायचा त्याला. त्याचबरोबर जी बारीक शेव असते ती ठेवायची. अजून थोडीशी कोथिंबीर घालू आणि आपला Egg vadapav बनून तयार. मग कशी वाटली ही रेसिपी? आता तुम्ही जास्त वेळ नका घालू, लवकर बनवायला घ्या आणि तुमचा Egg vadapav कसा झाला आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. सध्यासाठी धन्यवाद. बाय.